थांबा. नमस्कार मंडळी, तर आज मला असं वाटतं जवळजवळ एक महिना होत आला ऑलमोस्ट व्हिडिओ केलेला नाहीये कुठेच. लास्ट दादरचा होता, तर त्यानंतर आज मी आले. तुम्ही म्हणाल तर सेम कपडे आहेत, ठीक आहे, असं पटकन सुचत नाही जाताना काही घालायचं. तर आज आम्ही आलोय इथे राणीच्या बागेत, जे Byculla ला आहे. तर तिथे फुलांचा Pushpotsav I think चालू आहे आणि त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार असं 3 दिवस होता. एंट्री फ्री आहे. तर आज म्हटलं श्रीषाला सुट्टी आहे, कालच येणार होतो बट ते राहिलं. आज म्हटलं श्रीषाला सुट्टी आहे तर चला एक बघून येऊया, फेरफटका मारून येऊया कशा प्रकारे केलंय. कारण का त्याचे रिव्ह्यू आणि व्हिडिओज वगैरे बघितलेत तर खूप सुंदर केलंय त्यांनी आणि एंट्री फ्री आहे. सो म्हटलं आपण जाऊन येऊया. तर चला आता ऑलमोस्ट आलोय, म्हणजे आपण गेटच्या बाहेरच आहे. तर मेन गेटमधून एंट्री नाही आहे, पुढच्या गेटमधून आहे जिथून आपण बाहेर पडतो. तर चला आता तिकडे जाऊया आणि बघूया आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते. चलो सीसू, चला आपण आता आलोय. हे बघा ट्रॅफिक बघा रविवारचं आणि गर्दी, प्रचंड गर्दी आहे. हे अशा प्रकारे Pushpotsav चालू आहे. हे बघा हा त्यांचा गेट आहे पुढचा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचा. तर खूप सुंदर प्रकारे त्यांनी केलंय. पण गेटलाच बघू तर फुलांच्या माळा लावल्यात त्यांनी आणि माळा ऑलमोस्ट सुकल्यात. चला, कारण का आजचा तिसरा दिवस आहे आणि फुलं जेमतेम 2 ते 3 दिवसच राहतात. गर्दी बघताय तुम्ही, बापरे. चला श्रीषा, you excited? चला हे बघा आता आपण त्या समोरच्या गेटमधून आलो आणि इथे एंट्री आहे. राईट साईडलाच त्यांनी केलंय ते. तर इथून एंट्री आहे. सुरुवातीलाच आपल्याला दिसतात सुंदर असे गोंडे लावलेले आहेत. हे बघा पिवळे, लाल असे ऑरेंज. हा बघा किती सुंदर आहे, छान आहे ना बाळू? थांब सोन्या. वाव, लोक जो तो फोटो काढायची घाई किंवा गर्दी म्हणू शकतो. बापरे, खूप सुंदर आहे. हे बघा इथे महानगरपालिकेचं हे आहे, त्यामुळे आपण त्याला समोरच हे लावलं. त्यानंतर इथे मागेच त्यांनी फुल गोंड्यांचं सगळं केलेलं आहे. कुंड्यांमध्ये गोंड्यांची झाडं आहेत. चला इथून आता आपण आतमध्ये जाऊया. हे आहे रिसेप्शन.
इथे एंट्री वगैरे करायला लागते का? नाही ना. चला, तर इथे एंट्री पण फ्री आहे जसं माहीत होतं, बट एक विचारलेलं बरं असतं. हा ओव्हरऑल व्ह्यू आतमध्ये आल्यानंतर इथे बटरफ्लायचं त्यांनी सुंदर असं केलंय. लोकांची गर्दी बघा फोटो काढायला. हे बघा, किती सुंदर केलंय बटरफ्लायचं. आपण बघू नंतर चान्स मिळाला तर. सोनू, चला आता इथून आतमध्ये जाऊया पहिलं. एक मिनिट हा.
मुंबई महानगरपालिका.
हे बघा, हे अशा प्रकारे फुलांचं, ही अष्टरची फुलं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. सुने बघ पुढे, ही बघ अष्टरची फुलं आहेत. हे बघा किती सुंदर आहे.
विद्यमाने आयोजित 29व्या मुंबई
वाव, बघ किती छान आहे बाळू. बघ इकडे आतमध्ये ना,
प्रदर्शनास भेट देणाऱ्या सर्व नागरिकांस विनंती आहे.
हळू हळू शिशा हळू ना, छान आहे ना. चल, हे बघा, हे खूप सुंदर वाटतं हे ना. ये इकडे, हे बघून ये. हे बघा, हे फोनिक्स फ्लावर, लिंबू आहेत, लिंबू, रोजेस, लिंबू. बाबू बाबू एस, आपला S, C, S for Shrisha, S for Shraddha. Wow, हे बघा प्रत्येक फुलांची माहिती त्यांनी दिलेली आहे, कोणते कोणते फुलं वापरलेत.
स्वागत कक्ष, बोन्साय सेक्शन आणि टेबल नंबर 34 इथे पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे.
खूप सुंदर आहे. चला आता इथून जाऊया आपण बाहेर. हे बघा इथे यांनी पेटी बनवली आहे, संगीतमय वातावरण फुलांमध्ये. पेटी आहे, त्याच्या बाजूला तबला अशा प्रकारे बनवलं त्यांनी. हे बघा मस्त आहे ना. हे बघा तिकडून आपण पुढे आलो ना, इकडे वेगवेगळ्या प्रकारची फुलं त्यांनी लावलेली आहेत कुंड्यांमध्ये. आणि ऍक्च्युली लोकांना ना फोटो काढायची घाई झाली, खूप गर्दी आहे खूप. हे बघा इथे, इकडे इकडे हे बघ लता मंगेशकर यांचं दगडांमध्ये, हे छोट्या दगडी असतात ना समुद्रात, त्या लता मंगेशकर.
आणि हे तबला वादक, हे बघा.
सुस्वागतम, सुस्वागतम.
बघा, हे वायोलिन आहे.
आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे.
हे बघ, किती सुंदर आहेत फुलं इकडची, किती मस्त दे बघ.
विनंती करण्यात येत आहे, कृपया एका ठिकाणी थांबू नये. कृपया गर्दी करण्यात येऊ नये. फुलांना, फळांना, झाडांना, पानांना हात लावू नये.
वा, अबू तो मोठा सनफ्लॉवर बघ. शिशा, तर बघ, समोर बघ, एकदम स्ट्रेट. का इथे मोठा सनफ्लॉवर आहे तिकडे. किती सुंदर केलंय त्यांनी सगळ्या गोष्टी. वाव, किती सुंदर सुंदर फुलं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. हे गोंडे इतके फ्रेश दिसतात ना.
5 साल का छोटा लड़का जिसे अब्दुल हसन,
म्हणजे मला असं वाटतं हा सेक्शन त्यांनी संगीतासाठी, म्हणजे संगीताचे जे वाद्य आहेत नाही बघा, इथे टाळ आहे, सितार आहे, तिथे ढोलकी आहे, तबला आहे आणि तिकडे एकदम पुढे बासरी आहे ज्याच्यातून पाणी वाहत आहे.
अब्दुल हसन नामक व्यक्ति तुरंत काउंटर पे संपर्क कीजिए. अब्दुल हसन,
हे बघा, असं सुंदर केलंय आणि ते बांबूचा वापर करून त्यांनी केलंय.
अब्दुल हसन नामक व्यक्ति तुरंत काउंटर पे संपर्क कीजिए.
तर हा मला असं वाटतं हा सेक्शन फक्त त्यांनी म्युझिकसाठी ठेवलेला आहे. म्युझिकचे इन्स्ट्रुमेंट बनवले तिथे. आपण जितकं बघू ना तितकं कमी आहे आणि खूप सुंदर केलंय. फक्त एवढंच की 3 दिवस ती फुलं तशी राहणं टवटवीत तर थोडं कठीण आहे. त्यामुळे आज आम्ही आलो ना तर फुलं बऱ्यापैकी काय म्हणू कोमेजलेली आहेत, पण जे गोंडे आहेत ना ते छान राहिलेत. म्हणजे लिली वगैरे आहेत ते जरा थोडे कोमेजलेत, पण गोंडे खूप छान राहिलेत. तर मस्त केले. म्हणजे हा सेक्शन त्यांनी संगीताचे जे इन्स्ट्रुमेंट आहेत ना म्युझिकचे, त्यासाठी ठेवले.
अब्दुल हसन, अब्दुल हसन नामक व्यक्ति तुरंत रिसेप्शन काउंटर पे संपर्क कीजिए.
आणि तुम्ही गर्दी बघाल ना माझ्याकडे, बापरे, म्हणजे अक्षरशः मुलं वगैरे हरवतात. तर तुम्ही आज येणार असाल तर तुमच्याबरोबर जर मुलं असेल ना तर थोडी काळजी घ्या मुलांची, खूप गर्दी आहे.
आपका छोटा 5 साल का लड़का यहाँ पे है, अब्दुल हसन.
चला आता पुढे जाऊया.
5 साल का छोटा.
पिवळी जुकिनी, येल्लो जुचिनी, चिकिनी, जकिनी <laughs> जी काकडीसारखी असते ना, ही बघ येल्लो जुकिनी, पिवळी जुकिनी, ही त्याची लागवड आहे. असे साधारण दिसतात, मुळासारखे दिसतात. हे बघ, हे बघा इथे खाली आले, तिथे ग्रीन वाली आहे, ही येल्लो आहे. सगळ्या तिथे कुंड्यांना आलेल्या आहेत. आणि पुढे लेट्यूस, हे बघा, हे आहे लेट्यूस, जे कोबी सारखं असतं. मला खूप आवडतं लेट्यूस. सगळं सगळं कोमेजलंय बघताना. बापरे, त्याची हालत बघा ना झाडांची कशी झाली बिचाऱ्यांची. आता आपल्याला माहित नाही यांचं लागवड कशी असते, म्हणजे पाणी वगैरे घालायचं की नाही, बट 3 दिवसात असं बघून तर नाही वाटत आहे त्यांना पाणी वगैरे घातलं असं. ऑलमोस्ट सगळी सुकली आहेत झाडं, फक्त जी शोभेची आहेत ना. हे बघा, आता ही पुढे बघाल ना, ही I think डेकोरेशनची आहे. हे बघा, ही डेकोरेशनची आहेत म्हणून ती त्यातल्या त्यात जरा दिसत आहे टवटवीत. आणि ही आता माहित नाही, चहाच्या पातीसारखं दिसतंय, बट काय आहे हे? आहे बॉकचोय. हे I think yes definitely डेकोरेशनच आहे. हे लाल कोबी, रेड कॅबेज, हे पण दिसायला छान दिसतंय, टवटवीतच आहेत एकदम. वावेच्या खाली ते मुळाला कोबी असणार आहेत. मस्त दिसतात, काहीतरी वेगळे. हे अळू कोबी असत नाही बाई. बघा, हे बघा, हे बघा, कोबी, आतमध्ये कोबी आहेत. अच्छा, कोबी असे येतात का मधोमध? मला वाटलं मुळाला असतील. ओ नाईस, रेड कॅबेज कोबी असते ना, वो कोबीची भाजी, ती रेड वाली सी ब्रोकोली. ओ ब्रोकोली, हे बघा, हे आहे ब्रोकोली. ब्रोकोली. हे ओरेगॅनो आहे बघ, आपण टाकतो ना पिझ्झावर चिली फ्लेक्स आणि ते येलो आपलं ग्रीन असतं ना ब्रोकोली. पाहिजे तुला ब्रोकोली खायला? हा, तुला पाहिजे? हे बघा, हे ओरेगॅनोची शेती आहे ही, जी आपण पिझ्झावर टाकून खातो ना ओरेगॅनो, त्याची आहे. खूप छान आहे. शिशा कंटाळली? किती छान केलंय हे ना. हे बघ रणगाडे.
सर्व पालकांनी कृपया लहान मुलांवर लक्ष ठेवा.
वाव, हे किती क्यूट आहे. सेंट्रल रेल्वेचं त्यांनी जे असतं ना रेल्वे स्टेशन, तसं त्यांनी बनवलंय सुंदर. हे बघा, इथे
पौधे में क्या खासियत है भाई?
इथे रेल्वे ट्रॅक वगैरे आहे. हा प्लॅटफॉर्म, तिथे शौचालय वगैरे सगळं त्यांनी दाखवलेलं आहे.
5 वर्षाचा एक मुलगा इकडे सापडलेला आहे सुरक्षा
हे बघा, हे आहे गांडूळ खत.
अब्दुल हसन, अब्दुल हसन, आप जहाँ पर भी हो, आप रिसेप्शन काउंटर पे संपर्क कीजिए.
आम्ही लहानपणापासून हे गांडूळ खत वगैरे बघत आलोय शाळांमध्ये, त्यामुळे त्याचं असं वेगळं कुतूहल नाहीये.
एक 5 बरस का रेड कलर के टी शर्ट और जीन्स पहना हुआ एक लड़का.
हातला इकडे बघ. <laughs> खूप छान केलंय, खूप सुंदर. बघा, हे प्रत्येक ठिकाणी त्यांनी बनवलेलं आहे. तर हे हिरानंदानी गार्डन आहे. इथे त्यांनी समोर त्यांचं हे लावलं लोकेशनचं. तर हिरानंदानी कशा प्रकारे आहे याचा त्यांनी एक देखावा इथे उभारलाय. आणि I think ते गोदरेजचं आहे, जे मगाशी आपण दाखवलं ना कारंजे वगैरे निघतात, ते गोदरेजचं आहे. खूप छान केलंय.
आपल्यासोबत असलेल्या मुलांची विशेष काळजी घ्यावी.
मला फुलं तोडायला खूप आवडतात ना बाळू? फुलं तोडू नको राजा. हा,
ह्याला पण फूक मारतो ना, ह्याला पण फूक मारतो ना.
ह्याला काय? हा, ह्याला फूक मारतो आपण.
आपल्यासोबत असलेल्या मुलांची विशेष
बाळू, तोडू नको ग बाळू. बघा माझ्या श्रीशाने फुलं तोडली. चल तोडू नको, चला नको ना श्रीशू, ओरडतील ते ना बाळा. फुलं तोडायची नाही ग कधी. हे बघा वेस्टर्न रेल्वे, किती सुंदर आहेत फुलं. बघा किती सुंदर वाटतात त्या कुंड्या, किती मस्त लावल्या. गर्दी बघा, आज संडे आणि लास्ट डे आहे, सगळं पॅक झालंय.
सर्व नागरिकांना विनंती केली जाते, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था रिसेप्शन काउंटर.
बघा इथे सगळ्या प्रकारची रोपं लावलेली आहेत.
हे बॉन्झाय जेडो आहे.
ये बाळा.
ट्री सारखं ना, ट्री.
हा, फिकस ठीक आहे, झाडाचं नाव आहे. चला आता हे आहे ब्राझिलियन रेन ट्री. वा, खूप सुंदर दिसते. किती छान आहेत झाडं छोटी छोटी ना बाळू, झाडं बघ ना.
ना, ट्री
हे आहे हा जुनिपर, जुनिपर, जुनिपर.
सारखे तिथे स्क्विरल राहतात ना.
आपल्यासोबत असलेल्या लहान मुलांची काळजी घ्या.
वेगवेगळ्या प्रकारचे कॅक्टस आहेत. मोठा कॅक्टस ना.
एकाच ठिकाणी गर्दी करू नका, पुढे जात राहा.
हा बघ बाबा, याला हळू हात लावायला, हळू लाव.
कोबी.
सी, हे बघ ब्रोकोली बघ, मग अशी बघितलं ना. टोमॅटो बघ, टोमॅटो. ए तोडू नको हा काही. कॅबेज बघ, कॉलीफ्लॉवर बघ, flower.
Green green tomato, green green.
हा, मग आधी ते ग्रीनच असतात ना, नंतर रेड होतात. ए फ्लावर आहे बघ, कॅबेज.
बीन्स. हा बाळा,
त्याच्यात किडे असतात.
नाही, हे बघ बीन्स आहे, हे बघ मिरची. ही बाई, बाई छोटी छोटी दिसली का मिरची?
आणि फुलं पण आहेत त्याला.
हे I think भोपळाचं आहे. हा
फुलं.
मिरची बघ,
काय?
शिराळ शिराळ
भोवळ्यासारखं.
शिराळ येते. हे बघ, हे बघ एवढं मोठं आहे ना. शिशा पंपकिन बघतो बघ, चुंगी पंपकिन.
असं वाटतंय खाय.
पकड पकड, मम्माकडे बघ. हे बघ किती मोठी आहे दुधी बघ. हे सगळं भाज्यांचं सेक्शन आहे. इथे पण आहे हो मोठा पाव आहे पंपकिन बघ मोठा बघ. वरती बघ. हो, यो माय पंपकिन पंपकिन. नको उचलू, हॅलोईन साठी पाहिजे पण. हे बघ ब्रिंजल बघ, हे बघ.
तिथे पण आहे पाठी.
हा ना ब्रिंजल ब्रिंजल. हे बघ पिक ब्लॅक वाले आहेत बघ. ब्रिंजल ब्रिंजल येते ती. हे असे येतात ब्रिंजल आणि सगळ्या भाज्या. हा बघ किती मोठा आहे बघ ना.
हा ना.
हा. हे बघ मिरची, हे भेंडी बघ,
कुठे?
भेंडी ही बघ भेंडी. गवार बघ,
गवार.
ही बघ
हा, गवार.
गवार भेंडी.
ते बघ ना छोटा टोमॅटो, छोटा.
हे घेवडा आहे ती. हा हे बघ घेवडा. हा टोमॅटो छोटा. बघ घेवड्याची भाजी, घेवडा.
ते बघ ना काय.
हा घेवड्याची भाजी आहे घेवडा. आईला आवडते ना ती. पुढे बघा डोळ्यात जाईल का इकडे. सगळ्या भाज्या आहेत ना इकडे. तुलाच का मुळा आवडतो.
घाललंय ग.
हा बघा मुळा, मुळ्याची भाजी. कॅबेज बघ एवढा मोठा आहे.
कुठे?
हा बघ, हा बघ मग किती मोठे मोठे कॅबेज आहेत ना.
तो बघ ना पाठचा, तुझ्या पाठचा किती.
हे स्पिनच आहे I think.
ए, हे बघ काय.
हा कोथिंबीर बघ, सी कोरिएंडर बघ, कोथिंबीर हे आपण घरी पण करू शकतो धणे टाकून. आपल्याकडे जागा नाहीये ना. खूप सुंदर आहे हो. छोट्या भाज्या घेऊन जाव्यात, काही काही खराब झाल्यात.
ते ओरडतील तुला.
हो ना ऍक्च्युली हे बघ कोरिएंडर सारखं असतं ना ते, त्याला काय बोलतात मला माहित नाही
हा, कोरिअंडर.
ना रे बाळा. हे बघ छान छान आहे.
Godrej vegetable, radish, बीटरूट, कुठल्या कुठल्या आहेत ना ते सगळं लिहिलंय त्यांनी.
photo लावले, फोटो लावले. हा रॅडिश आहे. ए.
रॅडिश ते काय नाही माहित बाबू आपल्याला. टोमॅटोज भरपूर आहेत. हे बघ अळूची पानं
एवढं मोठं आहे.
अशी वाटतात अळूच्या पानांसारखी. हे बघ घेवडा, बापरे हे बघ केवढा मोठा आहे.
बघू दे ना.
हे बघ ते काय, हे फ्लावर, कॉलीफ्लावर, कॅबेज. हे बघ बीन्स, बीन्स. आता आमच्या आवडती काकडी आलेली आहे. वाव, खूप सुंदर सुंदर काकड्या आल्यात. बघा इथे घोसाळी पण आहेत. मस्त मस्त भाजी आहेत. काकडी पण आहे केवढे. भाजी केलेली ना आपण.
कॅप्सिकम.
कॅप्सिकम. हा मोठा आहे, मोठा आहे ना, तीन तीन मोठे आहेत.
ते बघ.
हे येल्लो झुचिनी ना मगाशी लिहिलेलं ती झुचिनी का झुकिनी काय ते, जकीन, ब्रिंजल.
दीदी, हे बघ.
बघा दुधी, बघा दुधी किती मोठ्या मोठ्या आहेत,
दीदी.
मोठी मोठी झाड आहेत. कॉर्न, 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 हे बघ, बघ, कॉर्न, कॉर्न ना. हा वाव, मक्याची शेती. गहू, गहू पीठ खात, चपाती खाते ना तू, त्याची असते गव्हाची, कळलं? हे बाई आता ज्वारी आहे की बाजरी आहे माहित नाही.
एक काय
ओ, काय ज्वारी आहे की बाजरी आहे? बाजरी आहे. अच्छा, ही बघ, ही बघ ज्वारी, ही बघ भाकरी खाते ना तू, ही बघ, ही ज्वारी, ही बाजरी. अनाना आ तसं लागतो, हात कापेल.
पायनॅपल.
लेमन, छोटे छोटे लेमन. चिकू बघ, चिकू हा बघ, दोन तीन भरपूर आहे चिकू ग बाळा. हे बघ इथे आहे बघ, इथे पण आहे चिकू हा बघ, चिकू चिकू. अबा अबा वरती हा बघ सी. <laughs>
माझा हात पण पोचतो.
हा छोटी कैरी.
वा. हे बघ फणस, बघ फणस. तू गरे खाते ना, गरे फणसाचे. छोटूच आहे तो, अजून मोठा व्हायला टाइम आहे. चला दाबू नको. माय फ्लावर्स लवर. सी, हे बघ किती छान छान आहेत छोटी छोटी फ्लावर्स आहे येल्लो येल्लो मध्ये ना, क्यूट आहेत ना.
काय?
हा, नको तोडू नको बाळा, ते बघ गळत आहेत पाकळ्या. चल हे बघ भरपूर प्रकारची फुलं ते बघ.
ए वाव.
अबोली आहे ती, आपल्याकडे आहे ना गावी अबोली. वाव सोनू हे बघ
अनिल तासकर यांना द्वितीय पारितोषिक मिळाल्याबद्दल
ना, हे बघ सगळ्याची नावं लिहिलीत. क्लव, गरम मसाल्याचे बघ सगळं, राम तुळस, bay leaf, betel leaf, curry tree, वेलची, अजवाईन, ओवा. लाव हात, ओव्याचं झाड आहे ते, वेल्वेट सारखी आहेत, वेल्वेट सारखी. पकडली मी, चला पकडलं मी. गरम मसाल्याचे झाड आहेत. आता इथे हे सगळं एक्झिबिशन झालं ना फुलांचं वगैरे, की इथे मग औषधांचे पण स्टॉल लागलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे झुरळ, मुंगी, कीटक जे काही असतील त्याच्यासाठी औषधं या तिथे त्या स्टॉलवर आहेत. आणि इथे सांधेदुखी वगैरे यासाठीचे औषधं इथे आहेत. हे खतं आहेत, इथे खतं मिळत आहेत वेगवेगळ्या प्रकारची. त्यानंतर रोपांसाठी बियाणे वगैरे. इथे नर्सरी वगैरे आहे, इथे रोज नर्सरी आहे. जर तुम्हाला इथून रोप विकत घ्यायची असेल तरी इथे ते सुद्धा ऑप्शन आहे. कीटकनाशकांपासून, खतांपासून, बियाणे, रोप अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टी इकडे आपल्याला मिळतात. हे बघा, हे बघ.
हे बघ काय तू पण बघितलं.
हो मी पण बघितली. हे रोप आहेत आणि कुंड्या आहेत त्या, कुंड्या आहेत त्या मोठ्या मोठ्या. हा ती बघ काय केक सारखं दिसतंय ना ते <laughs> ना. ते बघ, बघ, बघ किती छान केलंय बघ. सी हा, हे बघ इथे होम डेकॉरचं आहे सगळं.
चल ना आता.
हे बघ काही लाकडाच्या कुंड्या आहेत. लाकूड नाही, सॉरी, सिरामिकचं आहे. हा, पंडित आर्ट सिरामिक.
<laughs> झाडं लावायची, मग खालून पाणी जाणार. बघा, झाडांच्या किमती, झाडांचे प्रकार सगळं दिलेलं आहे. छान ना? हे बघ, हा हे बघ ना, किती छान आहे ना.
छान झालं.
चला तर आता इथून आम्ही निघतोय. खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही बघितल्यात, म्हणजे अगदी रोपं कुठली, कुठल्या प्रकारची, मग आपले ते व्हेजिटेबल असू दे, गरम मसाला असू दे, सगळ्या प्रकारची फुलं असू देत, तसे सगळ्या प्रकारचं एक्झिबिशन आणि सुंदर इथे केलं. आणि आज तिसरा दिवस आहे, सो डेफिनेटली ती फुलं वगैरे 3 दिवसापर्यंत नाही राहत. काही गोंडे सोडलेच, म्हणजे गोंड्याचा प्रकार सोडला तर बाकीची फुलं सहसा ते नाही राहत फ्रेश. तरी बऱ्यापैकी त्यांनी मेंटेन केलं आहे आणि खूप छान आहेत. त्यानंतर पुढे आलं ना की इथे खतं, बियाणं, त्यानंतर रोपं वगैरे सगळे आपल्याला मिळत आहेत. तर गिफ्टिंगसाठी पण खूप सुंदर ऑप्शन आहेत. म्हणजे रोपं छान छान कुंड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याच्यामध्ये सुद्धा आपण ठेवून ते देऊ शकतो. तसं मस्त आहे. तर आजचा तर शेवटचा दिवस आहे, त्यामुळे 3 दिवस संपलेत. सो नेक्स्ट इयर नक्की ट्राय करा. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. सोनू बाय कर, बाय.